नमस्कार इचलकरंजीकरांनो, इचलकरंजी शहरात पहिल्यांदाच सिलिकॉन रिअलिस्टिक वॅक्स स्टॅच्यू म्युझियमचा भव्य उद्घाटन सोहळा येत्या एक सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता वेद भवन इथं होणार असून यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मदर तेरेसा, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, शाहरुख खान, पुष्पा फेम अल्लू अर्जुन, पंजाबचा प्रसिद्ध गायक दिलजीत दोसांझ यांच्या वास्तवाशी अगदी जुळणाऱ्या सिलिकॉन वॅक्स मूर्ती पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. कला, आकर्षण आणि अद्वितीय अनुभवाचा संगम आता आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. म्हणूनच आपण सर्वांनी वेद भवन इथं होणाऱ्या या अद्वितीय सोहळ्याला नक्की उपस्थित राहावं. इचलकरंजीत एक नवीन पर्व सुरू होतंय आणि या पर्वाचे साक्षीदार व्हा तुम्ही सुद्धा.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गणेशोत्सवानिमित्त घरगुती गणेश विसर्जनासाठी महापालिकेकडून विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या आदेशानुसार शहरातील तब्बल बावन्न ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आली. या उपक्रमामुळे पर्यावरणपूरक पद्धतीनं विसर्जन करता येत असल्यानं शहरवासियांकडून त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. महापालिकेच्या वतीनं प्रत्येक विसर्जन कुंडावर आवश्यक ती सर्व सोय करण्यात आली होती. गणेश भक्तांना विसर्जनावेळी कोणतीही अडचण भासू नये यासाठी कर्मचारी नेमण्यात आले असून शिस्तबद्ध पद्धतीनं विसर्जन होण्यासाठी देखरेख ठेवली जाते. यासोबतच पोलीस प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी देखील बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. शिवाय निर्माल्य संकलनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. निर्माल्याचं वैज्ञानिक पद्धतीनं व्यवस्थापन करण्यासाठी महापालिका कटिबद्ध असून यंदा हरित गणेशोत्सव या संकल्पनेला विशेष महत्त्व देण्यात आलंय. शहरातील विविध ठिकाणी उभारण्यात आलेल्या विसर्जन कुंडांमध्ये महाराणा प्रताप चौक, महात्मा गांधी पुतळा, बिग बाजार, सांगली नाका, हत्ती चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, लिंबू चौक, धर्मराज चौक, बंडगर माळ चौक, तीनबत्ती चौक, शाहू हायस्कूल, अनुपम हॉटेल समोर, शिवतीर्थ चौक, अटल बिहारी चौक, बालाजी प्रोसेस चौक, सरस्वती हायस्कूल, मराठा चौक, सोनपावली मंदिर, ब्रह्मकुमारी मंदिर, वर्धमान चौक, राधाकृष्ण चौक, डेक्कन सिग्नल, गणेशनगर गल्ली क्रमांक चार, गणपती मंदिर जावईवाडी, सावली सोसायटी चौक, दत्तनगर रिक्षा स्टॉप या ठिकाणांचा यात समावेश आहे. तसंच शहापूर गाव चावडी परिसरातही कुंड उपलब्ध करून देण्यात आले आहेत. नागरिकांच्या परंपरेचा मान राखून शहापूर खण हे पारंपरिक विसर्जन स्थळ देखील उपलब्ध ठेवण्यात आले. त्यामुळे भाविकांना आपल्या सोयीच्या ठिकाणी मूर्ती विसर्जनाची सुविधा मिळते. यामुळे विसर्जनाचा भार एकाच ठिकाणी न पडता संपूर्ण शहरभर विभागला गेलाय. या सर्व उपक्रमांमुळे पर्यावरणीय समतोल राखत धार्मिक उत्सव साजरा करण्याचा आदर्श इचलकरंजी शहरानं घालून दिलाय.
शहरवासियांनीही महापालिकेच्या आवाहनाला उत्तम प्रतिसाद देत कृत्रिम कुंडांमध्ये मूर्ती विसर्जनाला प्राधान्य दिलंय. त्यामुळं गणेशोत्सवाची शोभा वाढली असून शहर स्वच्छ, हरित आणि प्रदूषणमुक्त ठेवण्याचा संदेश यंदा प्रभावीपणे देण्यात आलाय.